नमस्कार मित्रांनो, मी अनिल दातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, हिंदू धर्मात आणि आपल्या मराठी संस्कृतीत श्रावण महिन्याला फार महत्त्व आहे आणि या श्रावण महिन्यात बरेचसे लोक हे उपवास करतात आणि हा उपवास करत असताना ते आपल्या आहारातून कांदा आणि लसण हे वगळतात. मित्रांनो, आता या श्रावण महिन्याचा कांदा बाजार भावावर काही परिणाम होऊ शकतो का आणि कां आणि या श्रावण महिन्यात कांद्याची जी मागणी आहे ही घटण्याची शक्यता आहे का, या सर्वांची विस्तृत माहिती घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपला हा व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा. मित्रांनो, बरेचसे व्यक्ती आणि बरेचसे एक मित्रांनो बराचसा एक समाज वर्ग श्रावण महिन्यात कांदा आणि लसूण याचा मित्रांनो त्याग करतात आणि महिनाभर कांदा लसूणचा आपल्या आहारात वापर करत नाही. म्हणून मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या कमेंट्स आल्या की श्रावण महिन्यात कांद्याची जी मागणी आहे ही ही घटण्याची शक्यता आहे, त्यामुळे कांदा बाजारभावावर याचा विपरीत परिणाम हा पडणार आहे का. मित्रांनो, असे असले तरीही कांद्याच्या मागणीत जास्त घट ही होण्याची शक्यता कमी आहे. आता मित्रांनो, कुठलाही पदार्थ असला किंवा मित्रांनो प्रत्येक हॉटेल्समध्ये कांदा हा चालतो आणि प्रत्येक पदार्थात कांद्याची आणि कांद्याची मागणी ही मित्रांनो मोठ्या प्रमाणात असते. मित्रांनो, श्रावण महिन्यात बरेचसे व्यक्ती उपवास पकडत असतात आणि कांद्याचा त्याग हा करत असतात. मात्र हे सर्वजण आपल्या मित्रांनो दैनिक जीवनात करत नाहीत. ते मित्रांनो त्यांनी केलेही तरी फक्त ते श्रावण महिन्यातला जो सोमवार आहे हाच पकडतात. म्हणून संपूर्ण श्रावण महिन्यात कांद्याचा त्याग करणाऱ्या लोकांची संख्या ही मित्रांनो आहे, पण मित्रांनो ती खूप कमी आहे. म्हणून याचा मार्केटवर एवढाही काही विच विपरीत परिणाम हा होणार असे मित्रांनो वाटत नाही आहे. आणि त्याचबरोबर कांद्याची जी मित्रांनो मागणीचा जर आपण विचार केला तर कांद्याचा साठ्याचाही आपण विचार करायला पाहिजे आणि कांद्याचा साठा हा दिवसेंदिवस आता कमी होत चाललेला आहे. कांद्याच्या सडीचं प्रमाण वाढत आहे, त्यामुळे आता येणाऱ्या काळात कांद्याचा पुरवठा कमी होत असल्याकारणाने कांद्याची मागणी वाढो किंवा मित्रांनो कमी हो, कांद्याच्या भावावर याचा परिणाम हा विपरीत परिणाम होणार नाही आणि कांद्याचे बाजारभाव इथून मित्रांनो वाढण्याची शक्यता आहे. म्हणून श्रावण महिन्याचा मित्रांनो एवढा काही इफेक्ट हा कांदा बाजारभावावर होणार असे मला वाटत नाही. बाकी तुम्हाला तुमचे याच्यावर काय मत आहे, तुम्हाला काय वाटते, श्रावण महिन्याने कांदा बाजारभाव पडतील का, हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की मित्रांनो सबस्क्राईब करा. धन्यवाद.